लोकांना जसं वाटतं तसे Manoj Jarange नाहीत.
काय एकनाथ शिंदेना माहिती काही
एकनाथ शिंदेना.
वस्तुस्थिती आहे ना, त्यांनी गुलाल उधळला स्वतःवर, GR काढला, काय गैर आहे मला सांगा त्याच्यामध्ये. मग तुम्ही लोकांची फसवणूक करता हे तर मान्य करा. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून त्यांच्या सोबत आहोत या आंदोलनामध्ये.
जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे. काय महत्वाचं डिस्कशन झालं सर?
नाही, मला वाटतं त्यांची अधिकाऱ्यांबरोबर चर्चा आहे आणि अतिशय विस्तृतपणे ते चर्चा करतायत. मी फक्त एक तिथं प्रेक्षकासारखं पाहत होतो, पण त्या माणसाची जिद्द आणि अभ्यास हे दोन्ही गोष्टी मला प्रकर्षाने जाणवत होत्या की अनेक इतिहासातले जुने संदर्भ ते त्या अधिकाऱ्यांना सांगत होते आणि याचा विचार आपण केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून त्यांच्या सोबत आहोत या आंदोलनामध्ये. आणि मला खरं तर त्याच्यापेक्षा वाईट वाटतं की आमचे जे सगळे मराठा बांधव आले तिथं, त्यांची मुंबईची गैरसोय होते ती पाहून आम्ही अक्षरशः आमचे आता शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत संतोष शिंदे, त्यांनी पहिल्या दिवसापासून इकडून तिकडून आणून त्यांची चहा, पण आता भरपूर लोक येत आहेत, पण पहिल्या 2-3 दिवसात कोणी नव्हतं तेव्हा हे उतरत होते. त्यामुळे तो एक विषय. आणि मला वाटतं शासनाने आता फार ताणून न धरता हा विषय लवकरात लवकर सोडवला पाहिजे असं मला वाटतं. की सातत्यानं अनेक विषयाचा, म्हणजे मी एक उल्लेख त्यांना मध्ये गप्पा मारताना सांगितलं सहज, वैश्यवाणी हा शब्द आहे आपल्याकडे, तर अनेक जण त्यांच्या वडिलांनी कोणी वैश्य लिहिलं, कोणी वैश्यवाणी लिहिलं, पण मग शासनाच्या पत्रकामध्ये वैश्य आहे, वैश्यवाणीला नाही, किंवा वैश्यवाणी आहे तर वैश्यांना नाही, त्यामुळे दोघं एकाच समाजाचे आहे. पण अशिक्षित माणसं होती, त्यांनी सांगितली, तारखा सांगायचे तसे तेही सांगितले, पण त्याचा सुद्धा अनेक लोक वंचित राहिली. असा हा प्रकार आहे. आणि मला वाटतं त्या संदर्भात त्यांच्या जिद्दीला मी सलाम करतो की आपण त्या, आणि अभ्यासही आहे, लोकांना जसं वाटतं तसे Manoj Jarange नाहीत हे मात्र निश्चित सांगू शकतो.
सर, उद्धव ठाकरेंकडनं काय मेसेज किंवा मग आदित्य ठाकरे भेटणार वगैरे असं काय काय?
नाही, मला कल्पना नाही, मीही गावी होतो खरं सांगायचं कोकणात, पण मग माझ्याच मतदारसंघात हे सगळं सुरू आहे तर मला अस्वस्थता वाटली, मी धावत धावत आलो आत्ता तेवढ्यासाठी.
सर, सरकार कुठेतरी अजूनही झोपलेलं आहे याबद्दल
सरकार तर दिव्य आहे, सरकार झोपले दिव्य आहे सरकार.
सर, राज ठाकरेंचं म्हणणं काय एकनाथ शिंदेना माहिती काही?
एकनाथ शिंदेना.
वस्तुस्थिती आहे ना, त्यांनी गुलाल उधळला स्वतःवर, GR काढला, काय गैर आहे मला सांगा त्याच्यामध्ये. मग तुम्ही लोकांची फसवणूक करता हे तर मान्य करा की ती का खेळता. मी तर असं माझ्या कालची बाईट बघा ना तुम्ही, का झुंजी लावता, का वाद लावता, न्याय द्यायची गोष्ट आहे ना, वाद का करता निर्माण.
पवार साहेबांनी सांगितलं घटनेची दुरुस्ती करायला पाहिजे.
मला वाटतं त्या विषयावर मी बोलणं योग्य नाही, त्या विषयावर मी ऑलरेडी
एक मिनिट.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.